नमस्कार शेतकरी बांधवांनो, कृषी विभाग अहमदनगरच्या या पॉडकास्टमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. कृषी विभाग खरीप हंगामाच्या अनुषंगाने जी तयारी करत आहे किंवा जे नियोजन करत आहे त्याच्या विविध घटकांची आतापर्यंत आपण माहिती घेतली. यापुढील उर्वरित जे घटक आहेत नियोजनातले त्याची माहिती घेण्यासाठी आज आपल्याकडे म्हणजे आपल्यासोबत माननीय श्री सुधाकर बोराळे सर आहेत, जिल्हाध्यक्ष कृषी अधिकारी अहमदनगर. सर नमस्कार आणि या पॉडकास्टमध्ये आपलं स्वागत आहे.
धन्यवाद.
आता खरीप हंगाम सुरुवात होते ते म्हणजे सर्वात महत्त्वाचं आहे की निविष्ठा खरेदी. तर मग त्यामध्ये आले बियाणे आणि खते. तर बियाणे खरेदी करताना काय काळजी घ्यावी हे पण आपण जरा शेतकरी बांधवांना सांगा.
अ, अतिशय कळीचा मुद्दा आपण उपस्थित केलेला आहे. आपल्याला कल्पना आहे की शेतकरी बांधव कापूस असेल, सोयाबीन असेल किंवा मूग आहे, उडीद आहे, यासारख्या खरीप पिकांच्या पेरणीच्या सुरुवातीलाच बियाणं खरेदीसाठी बाजारात येतात. वेगवेगळे कृषी सेवा केंद्र गाव पातळीवरती कार्यरत आहेत, तालुक्याच्या ठिकाणी कार्यरत आहे. तर यामध्ये काही शेतकऱ्यांच्या अज्ञानाचा फायदा घेऊन त्यांची फसवणूक होण्याची शक्यता त्या ठिकाणी असते. कृषी विभागाच्या वतीनं गाव पातळीवरती जे काही कृषी सहाय्यक बांधव कार्यरत आहेत ह्यांना त्या गावात ज्या ज्या कृषी सेवा केंद्रांचे परवाने त्या ठिकाणी दिलेले आहेत, ह्या परवाना असलेल्या कृषी सेवा केंद्रांच्या ठिकाणी हंगामाच्या सुरुवातीला आपण तपासण्या करायला सांगितलेल्या आहेत आणि त्यांचा तपासणी अहवाल घेऊन ज्या काही कायद्यातल्या तरतुदी आहेत, बियाणे कायदा असेल, कीटकनाशके कायदा असेल किंवा खत नियंत्रण आदेश असेल, ह्या सगळ्या अनुषंगानं त्या कृषी सेवा केंद्रांची वाटचाल होते किंवा कसं हे पण सुनिश्चित करायचं आपण मोहीम हंगामाच्या सुरुवातीला घेतली. आणि आपण जसं म्हणाला की बियाणं खरेदी करताना शेतकरी बांधवांनी काय काय दक्षता त्या ठिकाणी घेतली पाहिजे, तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे बियाणं कुठलं आपण खरेदी कर करू त्या व्यवहाराच्या नंतर पक्कं बिल घ्यायला विसरलं नाही पाहिजे. त्याचबरोबर जे काही आपण बियाण्याची पिशवी घेतली ती बियाण्याची पिशवी फोडताना बऱ्याचदा शिलाईच्या बाजूनं फोडून तो जो बियाण्यावरती लावलेला टॅग असतो तो कुठंतरी बाजूला फेकून दिला जात असतो. तर माझी विनंती एक सगळे बांधवांना ही राहील की बियाण्याची पिशवी खालच्या बाजूनं आपल्याला ती फोडायची आहे आणि पेरून झाल्यानंतर ती बियाण्याची पिशवी खालच्या बाजूनं फोडल्यानंतर जेणेकरून वरच्या साईडला तो जो काही सील केलेल्या ठिकाणी टॅग जो काही लावलेला असतो, जे स्टिकर लावलेलं असतं ते त्या ठिकाणी व्यवस्थित आपल्याला जपून ठेवायचं आहे. हे झालं बियाणं खरेदी करताना घ्यावायची काळजी. तदनंतर ती बियाण्याची जी पिशवी आहे ती फेकून न देता ती आपल्या कुठं सुरक्षित ठिकाणी ती जपून ठेवायची आहे. आणि हे झाल्याच्यानंतर आपण जे काही बियाणं आहे, एकतर पेरणीपूर्वी आपण त्याची छोटेखानी उगवण क्षमता किती आहे हे सुद्धा आपण तपासू शकतो. अतिशय सोपी पद्धत त्या ठिकाणी आहे आणि गाव पातळीवरती कार्यरत असणारे जे कृषी सहाय्यक आहेत ते याबद्दल निश्चित आपल्याला मार्गदर्शन करतील.
आपण पेरणीपूर्वी उगवण क्षमतासुद्धा विकत घेतलेल्या लॉटची करू शकतो. अतिशय सोपी पद्धत त्याच्यात आहे. निश्चितच आपले कृषी सहाय्यक या ठिकाणी आपल्याला मदत करतील.
सर बऱ्या सर आपण शेतकरी बांधवांनी बियाणे खरेदी करताना घ्यावायची काळजी सांगितली. बऱ्याच वेळेस हंगामात म्हणजे बियाणे खरेदी केल्यानंतर बोगस बियाणे हा विषय अचानक ऐरणीवर येतो किंवा त्यातून शेतकऱ्यांची फसवणूक होती. तर यासाठी कृषी विभागाने जे काही प्लॅनिंग केलं असेल तर त्याविषयी थोडक्यात सांगाल?
बोगस बियाण्यांची विक्री आपल्या जिल्ह्यामध्ये होऊ नये म्हणून गेल्या सहा एप्रिलला आपल्या जिल्हाधिकारी महोदयांच्या अध्यक्षतेखाली जिल्हास्तरीय खरीप हंगाम पूर्व बैठक पार पडली आणि ह्या बैठकीमध्ये माननीय जिल्हाधिकारी महोदयांनी अतिशय सक्त सूचना कृषी विभागाला त्या ठिकाणी दिलेल्या आहेत. त्या सूचनांचा अवलंब करून जिल्हाभरामध्ये आपण पंधरा भरारी पथकं त्या ठिकाणी स्थापित केलेली आहेत आणि ह्या पंधरा भरारी पथकांना समावेश याच्यामध्ये आपण तालुका कृषी अधिकारी आहेत, पंचायत समितीचे कृषी अधिकारी त्या ठिकाणी आहेत, ह्या दोघांच्या बरोबर स्थानिक कृषी विभागाचा स्टाफ त्या ठिकाणी दिलेला आहे. आणि हे करत असताना थोडंसं क्रॉस व्हेरिफिकेशन पद्धतीनं आम्ही ह्यावेळेस अवलंब त्या ठिकाणी केलेला आहे. तपासणीकरता तालुका कृषी अधिकारी त्या तालुक्यापुरते मर्यादित न ठेवता समजा कोपरगावचे तालुका कृषी अधिकारी कर्जतमधली तपासणी करतील, कर्जतमधले तालुका कृषी अधिकारी श्रीरामपूरमधले करतील, म्हणजे क्रॉस पद्धतीनं आम्ही तपासणी सुरुवातीच्या टप्प्यात करायचं ठरवलेलं आहे. त्याचबरोबर गाव पातळीवरती कार्यरत असणारे जे कृषी सहाय्यक आहेत त्यांच्या सजेमधले जे काही कृषी सेवा केंद्र कार्यरत आहेत त्या सर्वांची हंगामाच्या पूर्वी तपासणी करून घेणं, त्यांचे तपासणीचे अहवाल मागवून घेणं आणि त्यामध्ये जर काही आम्हाला कायद्यांचं उल्लंघन झाल्याचं दिसून येत असेल तर आम्ही त्या ठिकाणी सु सुनावण्या जिल्हा पातळीवरती आयोजित करतो आणि त्यातून जर गंभीर स्वरूपाचे उल्लंघन त्या ठिकाणी आढळून आलं असेल तर संबंधित कृषी सेवा केंद्रांचे परवाने निलंबित करणं किंवा कायमस्वरूपी ते रद्द करणं यासारख्या कारवाया या कृषी विभागामार्फत आपण करत आहोत. माझी जिल्ह्यातल्या शेतकरी बांधवांना हीच विनंती राहील, आपली कुठं लक्षात आलं की बाबा इथं बोगस पद्धतीनं किंवा चढ्या दरानं बियाण्यांची विक्री सुरू आहे तर निश्चितच कृषी विभागाच्या यंत्रणेकडे आपण तक्रार करा. त्याची निश्चितच आपण गंभीर स्वरूपात दखल घेऊन दोषींविरुद्ध निश्चितच एक कडक कारवाई करण्याचं आम्ही या ठिकाणी तयारी केलेली आहे. त्यामुळे कुणीही संकोच न बाळगता तक्रार करण्यासाठी पुढे यावं. शेतकरी बांधवांच्या सेवेसाठी कृषी विभाग यावेळेस तत्पर राहणार आहे.
सर, एकंदरीतच आपण जे उल्लेख केलेले सर्व कायदे आहेत, बियाणे असेल, कीटकनाशक, ते शेतकऱ्याच्या बाजूने आहेत आणि कडक स्वरूपाचे आहेत. आणि आपण जसं सांगितलं पंधरा भरारी पथकं, तर त्या अनुषंगाने त्याची अंमलबजावणी तितकीच प्रभावी होणार आहे.
तर हे झालं कायदा किंवा हे, पण बियाणे हा महत्त्वाचा जो घटक आहे शेतीत आणि त्याची किंमत बऱ्यापैकी जास्त असते. तर काही पिकं किंवा त्या काही पिकांचे असे वाण आहेत की जे शेतकरी घरचे बियाणं वापरू शकतो, तर त्याविषयी जरा थोडक्यात सांगा सर.
आपल्या सगळ्यांना अहमदनगर जिल्ह्यातली जर परिस्थिती सांगायची म्हटली तर गेल्या दहा पंधरा वर्षापासून आपल्याकडं सोयाबीनचं क्षेत्र वाढत आहे आणि यामध्ये लोकांमध्ये एक थोडासा कल असा असायचा किंवा एक साधारणतः ट्रेंड असा होता की प्रत्येक वर्षी सोयाबीनचं बियाणं हे कृषी सेवा केंद्रात जाऊन नव्यानं घेतलं पाहिजे असा लोकांमध्ये गैरसमज होता. आता वस्तुस्थिती जर बघितली तर सोयाबीन, मूग, उडीद यासारखी पिकं आहे ही स्वपराग सिंचित पिकं आहे. यामध्ये सरळ वाणांचा समावेश त्या ठिकाणी असतो. बऱ्याचदा आपण बघितलं असेल, हरभरा असेल, गहू असेल किंवा यासारखे पिकं आपले वडीलधारी मंडळी घरातली किंवा आजी आजोबा ज्यावेळेस पिकाची काढणी व्हायची तर सो थोडंसं टपोरे दाणे असलेली एक गोणी बाजूला काढून ठेवायचे बाकीच्या दाण्यांपासून. तर हे सगळं काय पद्धत होती का बुवा घरच्या घरचं जे काही हरभरा असेल, गहू असेल यासारख्या पिकांमधलं बियाणं एक चांगले रिझल्ट पुढच्या हंगामात आपल्याला बघायला मिळायचे. तर ही जी काही पारंपरिक आलेली जी पद्धत होती ती सोयाबीनमध्ये शेतकरी बांधवांमध्ये कल फारसा दिसत नसायचा. आणि वस्तुस्थिती अशी होती की सोयाबीन हे स्वपराग सिंचित पीक असल्यामुळं दरवर्षी नव्यानं कृषी सेवा केंद्रात जाऊन आपली अडवणूक करून घेऊन किंवा चढ्या दराने समोरचं विक्री करत असूनसुद्धा आपले शेतकरी बांधव थोडक्यात ह्या सगळ्या त्रासाला सामोरं जात होते. गेल्या दोन ते तीन वर्षापासून कृषी विभागानं पुढाकार घेत या सोयाबीनमध्ये किंवा अगदी मूग आणि उडदामध्ये सुद्धा शेतकऱ्यांनी स्वतःकडचं बियाणं वापरण्याबाबतची फार मोठी मोहीम गाव पातळीवरती हाती घ्यायला सुरुवात केली आणि याचे अतिशय चांगले परिणाम राज्यात त्या ठिकाणी दिसून येत आहे, अहमदनगर जिल्ह्यामध्ये दिसून येत आहे. स्वपराग सिंचित असल्यामुळं त्या पिकांमध्ये विज्ञानातून जे काही संशोधन झालेलं आहे तर त्याचा बियाणे बदलाचा दर हा प्रतिवर्षी तेहतीस टक्के इतकाच असला पाहिजे. म्हणजे समजा एखाद्या गावामध्ये शंभर हेक्टर जर सोयाबीनचं क्षेत्र असेल तर त्या शंभर हेक्टरपैकी तेहतीस हेक्टरवरतीच फक्त कृषी सेवा केंद्रातून नवीन आणलेलं बियाणं वापरणं गरजेचं आहे. उरलेल्या सास जे काही क्षेत्र आहे साधारणतः सहासष्ट टक्क्यापर्यंत या क्षेत्रामध्ये घरचं बियाणं शेतकरी बांधवांनी वापरलं तरी चालू शकतं, उत्पादनामध्ये कुठलाही विपरीत परिणाम त्या ठिकाणी होत नाही. मग आता घरचं बियाणं वापरताना स कुठलंही बियाणं वापरा असं कृ कृषी विभाग अजिबात सांगत नाही. याकरता करायचं असं आहे की जे काही तुम्ही थोडे टपोरे दाणे असलेलं बियाणं जे आहे ते आपण आधीच्या हंगामामध्ये बाजूला काढून ठेवायचं आहे, वेगळ्या गोणीमध्ये ते ठेवायचं आहे, वेगळ्या पोत्यामध्ये ते ठेवायचं असतं आणि वापरण्यापूर्वी त्याची तीन वेळा उगवण क्षमता चाचणी आपण करून घेतली पाहिजे. मग ती चाचणी कशी करायची तर आपल्या गावातल्या कृषी सहाय्यकांना आम्ही त्या ठिकाणी सूचना दिलेल्या आहे. प्रत्येक सोयाबीनच्या पन्नास हेक्टर मागं किंवा मूग असेल, उडीद असेल, ह्याच्या प्रत्येक पन्नास हेक्टरच्या पेरामागं एक प्रात्यक्षिक त्या ठिकाणी घ्यायला सांगितलेलं आहे. हे प्रात्यक्षिक आपल्या गावात ज्यावेळेस आयोजित होईल त्याच्यात आपण न चुकता उपस्थित राहा असं विनंतीसुद्धा आपल्या सगळ्या शेतकरी बांधवांना जिल्ह्यातल्या याद्वारे मी आपल्याला करीत आहे. आता बियाणं उगवण क्षमता चाचणी तपासायची पद्धत कशी आहे तर अतिशय सोपी आहे. गोनपाट आपल्याकडं घरात असतो किंवा साधा वर्तमानपत्र आपल्याकडे उपलब्ध असतं. तर हे गोनपाट किंवा वर्तमानपत्र त्या ठिकाणी ओलं आपल्याला करायचं आहे. ओलं केल्याच्या नंतर दहा जसे ठिपक्या ठिपक्याची रांगोळी आपण काढतो, दहा बाय दहा असे शंभर दाणे सोयाबीनचे त्या ठिकाणी आपल्याला ठेवायचे आहेत. म्हणजे दहा उभ्या रांगा आणि दहा आडव्या रांगा. आणि हे केल्याच्या नंतर आपल्याला ते गुंडाळी त्या ठिकाणी किंवा त्याची ओळकुटी आपल्याला गोनपाटाची करायची आहे आणि मधून अधून ह्या गोनपाटाला आपल्याला पाणी शिंपडायचं आहे. असं केल्याच्या नंतर एक सहा ते सात दिवसानंतर ते गोनपाटाची ओळकुटी आपल्याला उलगडायची आहे आणि त्यातून जे काही आपल्याला मोड फुटलेले दाणे दिसतात ते आपल्याला मोजायचे आहे. शंभर दाण्यांपैकी जर त्या ठिकाणी पासष्ट टक्के किंवा त्यापेक्षा अधिक उगवण क्षमता आपल्याला जर दिसून येत असेल, म्हणजे शंभरपैकी पासष्ट दाण्यांना जर मोड आलेले असेल किंवा त्यापेक्षा अधिक जर मोड आलेले असतील तर ते सदरचं बियाणं हे पेरायला कुठलीही हरकत नाही. आणि त्याची जर उगवण क्षमता पाट पासष्ट टक्क्याच्या आत येत असेल तर बियाण्याचा दर आपल्याला त्या ठिकाणी वाढवायचा असतो. तर तो किती वाढवायचा हे सुद्धा गाव पातळीपर्यंत आम्ही मार्गदर्शक सूचना कृषी सहाय्यक बांधवांना दिलेल्या आहेत. निश्चितच दोघांच्या समन्वयानं, म्हणजे शेतकरी बांधव आणि कृषी सहाय्यक या समन्वय जर आपण केला तर अतिशय चांगल्या पद्धतीचं उत्पादन घरचं बियाण्यातून आपल्याला मिळवता येऊ शकतं. केवळ सोयाबीनच नाही, मूग आहे, उडीद आहे, ह्या पिकांमध्ये सुद्धा घरचं बियाणं वापरलं तर उत्पादनामध्ये कुठलाही फरक पडत नाही. उलट पक्षी शेतकऱ्यांची जी अडवणूक कृषी सेवा केंद्रांमध्ये होते ती थांबवली जाऊन आपल्याला उत्पादन खर्चसुद्धा कमी करता येतो आणि निव्वळ नफ्यामध्ये वाढ होत असल्याचं सिद्ध झालेलं आहे. आणि गेल्या तीन चार वर्षापासून आपल्या जिल्ह्यामध्ये अतिशय व्यापक स्वरूपात ही मोहीम राबवली जात आहे. जे कोणी शेतकरी अजूनही ह्या मोहिमेमध्ये सहभागी नसतील झाले, निश्चितच गाव पातळीवरती कृषी सहाय्यकांना संपर्क करा, ते आपल्याला तांत्रिकदृष्ट्या मार्गदर्शन यात करतील आणि एक चांगली वाटचाल आपल्या जिल्ह्यामध्ये ह्या स्वपरागसिंचित पिकांमध्ये होईल अशी मला खात्री आहे.
सोयाबीनचं घरचं बियाणे वापरल्यामुळे किती फायदा होऊ शकतो हे सरांनी सांगितलं. म्हणजे बाजारावरचं जे आपलं अवलंबून राहणं आहे ते सर कमी होते, पण सोबत साधारण सोयाबीनचा एकरी बियाणाचा जो दर आहे तो जो तीस किलोपर्यंत आहे आणि बाजारातून ते जर बियाणं खरेदी केलं तर तीन हजार रुपये किमतीपर्यंत होईल.
हो,
तर घरचं बियाणं वापरल्याचा सरळ सरळ अर्थ असा आहे की तुमचा एकरी तीन हजार रुपये उत्पादन खर्च कमी होईल.
निश्चित, बरोबर.
तर हे खूप शेतकऱ्यांनी अवलंब करण्यासारखं तंत्रज्ञान आहे. सर, आतापर्यंत आपण बऱ्याच विषयावर मार्गदर्शन केलं, माहिती दिली. तर शेतीमध्ये साऱ्यात म्हणजे निविष्ठा जर पाहिलं तर बियाणं आणि त्याच्यासोबत असतात रासायनिक खतं. तर रासायनिक खतांची जी उपलब्धता आहे त्याला काही मर्यादा आहेत किंवा अडथळे आहेत, तर त्याविषयी काय नियोजन आहे कृषी विभागाचं, तर ते एक थोडक्यात सांगा.
चांगला प्रश्न आपण विचारला. गेल्या काही कालावधीमध्ये आपण जर बघितलं तर युरिया आहे, डी ए पी आहे. आपल्याकडं एकंदरीतच कृषी हवामान परिस्थिती ही फार वैविध्यपूर्ण आहे. आपल्या जिल्ह्यामध्ये भाजीपाला पिकंसुद्धा, कांदा आहे, फळबाग फळबागासुद्धा आपल्याकडं आहे. त्याचबरोबर भुसार पिकांचंसुद्धा क्षेत्र आपल्याकडं मोठ्या प्रमाणावरती आहे. ह्या वैविध्यपूर्ण पिकांमुळे वर्षभर आपल्याकडं रासायनिक खतांना मागणी असते आणि याकरता ह्यावेळेस मागील वर्षाच्या तुलनेत तिप्पट बफर स्टॉक युरिया आणि डी ए पीचा आपण करायला घेतलेला आहे. आणि यामध्ये बफर स्टॉकची निर्मिती केल्यामुळं ज्या आपण बघतो की पिकांच्या पेरणीनंतर साधारणतः एक ते दीड महिन्यानंतर युरियासारख्या खतांची मागणी मोठ्या प्रमाणावरती वाढत असते, कारण की टॉप ड्रेसिंगकरता युरियाचं आपल्याला पुरवठा करावा लागतो. त्याचबरोबर डी ए पीसारखं खतं आपल्याला कांद्यासारख्या पिकांना वर्षभर लागत असतात. तर ह्या पिकांमध्ये आपण जर बघितलं तर अचानक मागणी वाढून बाजारामध्ये मग कृत्रिम टंचाई निर्माण करणं, शेतकऱ्यांची अडवणूक करून चढ्या दरानं युरियाची असेल किंवा डी ए पीची विक्री करणं, अशा काही अपप्रवृत्ती बळावतात. मग ह्यांना अटकाव करावा याकरता माननीय जिल्हाधिकारी महोदयांच्या आदेशाने आपण युरियाचा जवळपास आठ हजार चारशे मेट्रिक टन इतका बफर स्टॉक करायला घेतला आहे. आज मी तिला जवळपास ऐंशी टक्क्यापर्यंत बफर स्टॉक आपला तयार झालेला आहे. आपण ज्या काही रेल्वेद्वारे खताचा पुरवठा आपल्या जिल्ह्यात होतो, शासकीय खरेदी करून आपण जिल्ह्यात सर्वदूर म्हणजे यामध्ये दुर्गम गावंसुद्धा गाव पातळीवरती आपण बफर स्टॉकची निर्मिती केलेली आहे. शेंडीसारखं गाव असेल, राजूरसारखं गाव असेल, अकोले तालुक्यातले ही गावं दुर्गम म्हणून आपण गणतो, किंवा जामखेडसारखी गावं असतील, जामखेड तालुक्यातली काही गावं असेल, तिकडे पाथर्डीतली काही गावं असतील, जिथं जिथं आपल्या भौगोलिकदृष्ट्या सर्व शेतकऱ्यांना बाजाराची जी काही ठिकाणं आहे, आठवडे बाजाराची जी ठिकाणं आहे, त्या ठिकाणी आपण बफर स्टॉक त्या ठिकाणी निर्माण केलेला आहे. पर्याप्त प्रमाणात जवळपास ऐंशी टक्क्यापर्यंत एकूण लक्षांकाचा साठा निर्माण त्या ठिकाणी केलेला आहे. अकोल्यातली परिस्थिती जर बघितली तर भाताचं लागवडीचा जो काही कालावधी असतो त्याच वेळेला आदिवासी बांधव आपले युरिया खताची सुद्धा मागणी करत असतात. अकोले तालुक्यातल्या शेतकऱ्यांची गैरसोय त्या ठिकाणी होऊ नये, पाऊस पडल्यानंतर शेतकऱ्यांना परत तालुक्याच्या ठिकाणी किंवा बाजारपेठेच्या ठिकाणी येऊन युरिया वाहतूक करणं जिकिरीचं ठरत असतं.
त्यांना वेळेच्या आधी किंवा त्यांना आवश्यक असलेल्या वेळेला तत्परतेनं युरियाचा पुरवठा व्हावा म्हणून आपण अकोले तालुक्यात प्रथम प्राधान्यानं यावेळेस युरियाचा बफर स्टॉक तयार केलेला आहे. आणि मला खात्री आहे की जिल्ह्यामध्ये कुठल्याही तालुक्यात यावेळेस युरियाची टंचाई भासणार नाही. युरियाबरोबरच डी ए पीची वाढत असलेली मागणी लक्षात घेत डी ए पीचा सुद्धा पर्याप्त प्रमाणात आपण बफर स्टॉक, बफर साठा त्या ठिकाणी निर्माण केलेला आहे. आणि शेतकऱ्यांना मागणी इतके खतं आणि शासकीय दरात आपण उपलब्ध करून देणार आहोत. यामध्ये कुठल्याही शेतकऱ्याची जर अडवणूक होत असेल तर तालुका पातळीवरती कार्यरत असणारे तालुका कृषी अधिकारी आहेत, गाव पातळीवरती कार्यरत असणारे कृषी सहाय्यक आहेत, ह्या सगळ्यांकडं आपण तक्रार करू शकता किंवा जिल्ह्याच्या कार्यालयामध्ये नियंत्रण कक्ष कार्यरत आहे तिथंसुद्धा आपण संपर्क करू शकता. हा झाला बफर स्टॉकच्या बाबतीत वर्षभर रासायनिक खतांचा पुरवठा सुरळीत करण्यासंदर्भातला विषय. याचबरोबर इतरही काही निविष्ठा, खतं असतील, बियाणं असतील, औषधं असतील, ह्याच्याकरता शेतकरी बांधवांच्या तक्रारी येत असतात. आणि मग आपल्या शेतकरी बांधवांना हा मोठा प्रश्न पडत असतो की मी तक्रार कुठं करावी. तर ज्यावेळी शेतकरी बांधव कुठल्याही कृषी सेवा केंद्रात जातात त्या ठिकाणी कृषी विभागाचा तक्रार निवारणासाठीचा टोल फ्री क्रमांक नमूद करायचं त्या त्या कृषी सेवा केंद्रांवरती आम्ही बंधनकारक केलेलं आहे. आणि मग दर्शनी भागात हे तक्रार निवारणासाठीचे जे काही टोल फ्री क्रमांक आहे ते लावलेले असतात. याकरता जर कुणाला तो बघायला मिळाला नसेल त्याचीसुद्धा तक्रार कृषी विभागाकडे करा आणि तक्रार निवारणासाठीचा तक्रार निवारण कक्षाचा किंवा टोल फ्री क्रमांक जो काही आहे तो या निमित्तानं मी आपल्याला सगळ्यांना सांगू शकतो. या तो कृपया आपण सगळ्यांनी नोंद त्याची करून घ्या. अठरा शून्य शून्य दोन तीन तीन चार शून्य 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 अठराशे दोनशे तेहतीस चार हजार असा तो टोल फ्री क्रमांक कृषी विभागाचा आहे. हा टोल फ्री क्रमांक सर्व कृषी सेवा केंद्रांनी दर्शनी भागात लावणं बंधनकारक आहे. त्या टोल फ्री क्रमांकाची नोंद सर्व कृषी क्षेत्रात कार्यरत असणाऱ्या शेतकरी बांधवांनी करून घ्यावी आणि त्यांच्या ज्या काही निविष्ठांच्या संदर्भातल्या तक्रारी आहेत ह्या टोल फ्री क्रमांकावरती त्या तक्रारी करा करणं त्यांनी आवश्यक आहे, जेणेकरून त्याची शासकीय स्तरावरती नोंद घेऊन जे काही अपप्रवृत्ती आहे त्यांना अटकाव करणं सोयीस्कर व्हावं, शेतकरी बांधवांची होणारी पिळवणूक थांब थांबवता यावी याकरता हा टोल फ्री क्रमांक कृषी विभागानं सुरू केलेला आहे. निश्चितच तो आपल्या सगळ्यांच्यासाठी उपयोगी ठरेल अशी मला आशा आहे.
सर, आपले आपण जे मा मार्गदर्शन केलं त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार. शेतकरी मित्रांनो, माननीय बोराळे सरांनी आपल्याला कृषी विभाग अहमदनगर खरीप हंगामाच्या अनुषंगाने जे नियोजन करत आहे त्याविषयी आतापर्यंत सविस्तर मार्गदर्शन केलं.
कृषी क्षेत्रातील वेगवेगळ्या विषयावर मार्गदर्शन करणारी ही पॉडकास्ट यापुढेही अशीच निरंतर चालू राहणार आहे आणि मी आपल्याला विनंती करतो की या पॉडकास्टमध्ये आपणही नियमितपणे सहभागी व्हावं. धन्यवाद.